नमस्कार नमस्कार. आम्ही आत्ता साऊथ आफ्रिकेत आहे. हा एक फार्ममध्ये तण बोधावरचं हे काढण्याचं मॅसी फर्ग्युसन ट्रॅक्टर आहे आणि ह्या ट्रॅक्टरच्या साह्यानं हे बागेतलं अंतर आहे 11 फूट आणि ह्या ट्रॅक्टरवर बघा, मॅसी फर्ग्युसन 45 HPचा ट्रॅक्टर. हे असं ते आपलं बेल्ट असतो पूर्वी टायर.
हे दोन्ही हायड्रॉलिकवर आहे. हे मागचं.
हायड्रोलिकवर आहे. बोधावलं तण. हायड्रोलिकवर फिरतंय बघा. बघा, हे बोधावरचं तण पूर्णपणे असं मध्ये घेतलं जातंय. आपण तण पूर्ण शेंडे शेंडे कट करते, पूर्ण तुकडं करून असं टाकलं जातं. काय तण असंच राहतं, मधलं ती रोलरनं प्लेन सफाई केलं जातं. ह्याच्यामुळं एक नवीन मशिनरी, नवीन मेकॅनायझेशनमधला एक भाग आपल्याला बघायला मिळाला. आम्ही सर्व द्राक्ष संघाची टीम. ही व्हरायटी ओन रूटवर मेरीबन सीडलेस आहे. खास म्हणजे ही ओन रूट आहे, ह्याला ड्रीप नाही, फ्लड पाण्यावरचा प्लॉट आहे. आणि हा फ्लड पाण्यावरचा प्लॉट आणि ही बघा, एका काडीला मेरीबन सीडलेसला दोन दोन घड आहेत. ही दोन दोन घड म्हणजे एका काडीला असे दोन दोन घड आहेत. ही बेदाण्याचा प्लॉट आहे. व्हाईट द्राक्ष आहेत, बिगर PGRचे आहेत.
कॅनोपी कमी.
कॅनॉपी मात्र कमी आहे. पूर्णपणे ऑर्गॅनिक फार्मिंगमधला ह्या.